हॅलो, तर आमच्या घरी आलेला आहे रुद्र. रुद्र आलेला आहे, जो की माझा भाचा आहे. आणि कुकू दीदीला माहिती नाही रुद्र आलेला आहे असं. कुकू दीदी जेव्हा येईल ना, कुहू येईल ना, तर तेव्हा Surprise होऊन जाईल रुद्र आलाय. रुद्र केव्हाची वाट बघतोय कुहूची, बोर होतोय तो घरी. बोर होतोय रुद्र तुला?
हो.
हो, तुला कार्टून लावून दे ना. कुहू दीदीचीच वाट बघतोय का? बरं, आता कुहूला माहिती नाही रुद्र आलेला आहे. जेव्हा ती शाळेतून येईल ना, ते एकदम Surprise होऊन जाईल. ए, काय केलं? मला वाटलं का तू मेहंदी काढली का? तू लपून बस बरं का. काय करणार आहे तू? कुहू दीदी येईल तर तेव्हा काय करेल?
खेळ.
खेळ, पण आधी लपून बसशील ना?
हा.
तर आता आज मी फराळासाठी केलंय Bhagat amti करते. भगर तर झालेली आहे आणि आमटी करायला लावलेली आहे. बटाटे शिजत आले, फोडणी दिली गेली. आणि आता त्याच्यामध्ये इथं शेंगदाणे पण दळून ठेवलेली आहे मी पाणी टाकून, तर ते टाकायचं आहे. आता ही आमटी उकळवून घेते मी, थोडंसं अजून वाढवून घेते. आणि इकडे भगर झालेली आहे. चल ना जेवण करून घे ना. का बरं?
कुकू दीदी आल्यावर.
कुकू दीदी आल्यावर खाईल, त्याच्या आधी नाही खाणार. बरं, तरी आमटी झालेली, मी आता गॅस बंद करून देते.
हा, तू कुकू दीदी.
येईल ना, थांब ना थोडं. आता तिला यायला फक्त 15 मिनटं बाकी.
एवढे?
हां, मग आता तू इतका वेळ थांबला ना, मग थोडं वेळ अजून थांबून जा. खाऊन घेणार आहे आधी.
तू पण बसते का?
हां, मी बसते, माझ्याबरोबर बसतो.
हा.
चालेल. काय?
तुझं आणि माझं वेगळं वेगळं ताट कर.
वेगळं वेगळं करू? <laughs> वेगळंच करेल ना मग, नाही तर माझ्यात बसतो.
ना.
<laughs> चल बाळा रुद्र. तर रुद्रला तर मी जेवायला देऊन दिलं आणि नेमके घरी पाहुणे आले, तर मी त्यांना म्हटलं की फराळ करून घ्या, त्यांचा पण उपवास होता, पण ते नाही म्हटले, खूप घाईत होते ते. तर म्हटलं नाही फराळ करत तर कमीत कमी दूध आणि लाडू तरी खाऊन घ्या. मग मी ही प्लेट त्यांच्यासाठी केली आहे. तर आताच ते पाहुणे गेले. मागच्या वेळेस मी गेली होती ना, तुम्हाला सांगितलं होतं, तारबादला गेली होती तेव्हा माझ्या मावशीकडे जी माझ्या मम्मीची फ्रेंड आहे त्या आल्या होत्या. त्यांनी फराळ वगैरे केला. त्यांना म्हटलं भगर आमटी खा, तर त्यांनी म्हटलं त्यांना जास्त वेळ नव्हता. मग मी त्यांना दूध लाडू आणि सफरचंद देऊन दिलं. आणि आता मी फराळ करून घेते. कू अजून आली नाही, 2:30 वाजत आलेले आणि रुद्र तिची इतकी वाट बघतोय ना. हे बघा माझी प्लेट पूर्ण वाफ आली त्याच्यावर, गरम गरम झाकून ठेवलं ना. रुद्र पोटभर खाल्लं का बेटा तू? का अजून खातो का माझ्यासोबत? नाही, भूक लागली होती बाळाला. चला तर मी आता फराळ करून घेते. मला ना दुपारी ते दुर्गा सप्तशतीचे पाठ आहे ना, तिथे जायचं आहे माझ्या मैत्रिणीकडे. तर काय त्या बासुंदी वगैरे करणार आहे, तर थोडीशी हेल्प करायची आहे. नाही आली, नाही आली, नाही आली. ब्रुनो येत असेल. आली, लप लप इकडे बेडरूमच्या दाराच्या मागे लप. इकडे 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 किचनच्या दाराच्या मागे लप. इथे इथे लप, इथे लप, हा लप. हा तुला माहिती होतं? तुला कोणी सांगितलं?
मी त्याची शूज पण बघितली आणि ना काय मी त्याची शूज पण बघितली आणि ना तू बोलत होता ना इकडे इकडे लप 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 लप.
ए बाई, लगेच तुला कळून गेलं. अरे तो केव्हाच वाट बघतोय तुला Surprise देण्यासाठी, आणि तू त्याचे शूज पाहून ओळखून घेतलं रुद्र आलाय असं.
शूज गॅलरीत तरी ठेवले असते मम्मी.
हे अरे बघ, शूज पण लपवायला पाहिजे होते रुद्र. बघितलं ना, असं होतं. एक गोष्ट लपवण्यासाठी सर्व गोष्टी लपवायच्या असतात माहिती का, लपवाव्या लागतात. चला आता लवकर कुहू, ती बॅग अशी तिथे नको ठेवू, उचल पटकन चल. तर आता रुद्रचं तर Surprise पूर्ण फ्लॉप झालंय, कारण की तिने शूज पाहूनच रुद्राला ओळखून घेतलं. तर मग आता याच्यावरून आपल्याला असं शिकायला मिळतं की आपल्याला एक गोष्ट लपवायची असेल तर मग सर्व गोष्टी लपवाव्या लागतात. चला तर मी आता फराळ करून घेते. ती पूर्ण ताटाला वाफ आलेली, गरम गरम झाकून ठेवलं, पण मी आता काही चेंज करत नाही, मला भूक लागली आहे. भगर थोडी कमी करून घेते. एक हो थोडी प्लेट आण का एक, नाही तर राहू दे, खाऊन घेते थोडंसं. खूप माझ्यात खाऊन घे.
हे घे बाळा, Bhagat amti आवडली का?
खूप टेस्टी होती.
खा. रुद्र, तुला देऊ बेटा दूध लाडू? हा देते.
एकच.
बर. हे घे, दूध पिऊन घ्यायचं बरं का, उरवायचं नाही दूध. लाडू संपल्यावर दूध पिऊन घ्यायचं.
आई, लाडू दे ना.
रुद्र लपतोय देव येते म्हणून. काय शिकवलं आज?
आज ना आम्हाला इंग्लिशचे जे लेसन शिकवलं, हिंदी आणि मराठी ग्रामर.
गुड. देवघरात काहीतरी आहे, बघ बर. <laughs> किचन मध्ये नाहीये, इकडे इकडे बेडरूम मध्ये बघू शकते तू.
कोणासोबत आला? आता म्हणजे सकाळी थोडा वेळ. केव्हा कोणासोबत आला? आजी, माझी मम्मी पप्पा आणि आजीसोबत. ते इकडे गेले. कुठे? ते फॉर्म भरायला.
<laughs> रुद्राला सोडून गेले, आता रुद्र आपल्या सोबतच राहणार आहे.
हो.
हो. <laughs> तर आता रुद्र आणि देव दोघं मिळून चहा पिताय आणि मी पण माझा चहा पिऊन घेते. हा देविकाने ठेवलाय माझ्यासाठी.
तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल Devanvika vlogsला सबस्क्राईब करा.
देवबाळा, चहा छान झाला.
लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.